अमेरिकेनं भारतीय मालावर पन्नास टक्के अन्यायकारक आयात कर लादल्याच्या निषेधार्थ कोल्हापुरातील विविध हिंदुत्ववादी संघटनांनी मॅकडॉनल्ड्स समोर निदर्शने करत अमेरिकन कंपन्यांच्या वस्तूवर संपूर्ण बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून स्वातंत्र्य लढ्याच्या वेळी वापरलेल्या स्वदेशीच्या शस्त्राचा पुन्हा एकदा वापर करून अमेरिकेच्या आर्थिक दादागिरीला उत्तर देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
टॅरिफ विरोधातील या आंदोलनात हिंदू जनजागृती समितीसह समविचारी संघटना सहभागी झाल्या होत्या. या प्रसंगी शिवशाही फाउंडेशनचे संस्थापक सुनील सामंत, ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख संभाजीराव भोकरे, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, महादेव यादव महाराज, आरोग्य भारतीच्या डॉक्टर अश्विनी माळकर, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख किशोर घाडगे, हिंदू राष्ट्र समन्वयक समितीचे करवीर तालुका समन्वयक शरद माळी, युवा सेनेचे सागर पाटील, हिंदू एकता आंदोलनाचे दिलीप भेवटे यांनी मनोगत व्यक्त केलं. आंदोलनावेळी हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी, महेंद्र अहिरे, मंदिर महासंघाचे जिल्हा सहसंयोजक अशोक गुरव, आप्पासाहेब गुरव, हिंदू परिषदेचे विजय पाटील, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे कागल तालुका संयोजक किरण कुलकर्णी, रामभाऊ मेथे, सचिन नागटिळक, सनातन संस्थेच्या डॉक्टर शिल्पा कोठावळे, उद्योजक आनंद पाटील, शिवसेनेचे बाळासाहेब नलवडे आणि विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार स्वप्नील पवार यांना निवेदन देण्यात आलं.